आणि आता बातमी आहे एका नव्या लढतीची. महाराष्ट्रासह देशभरामध्ये लोकसभा निवडणुकीचे वारे वाहण्यास सुरुवात झाली आहे. महायुती आणि मविआमुळे कोणते उमेदवार निवडून येतात याकडे लक्ष लागलेलं आहे आणि अशातच चर्चा रंगलेली आहे ती नाशिकमध्ये Bhujbal विरुद्ध SambhajiRaje या संघर्षाची. बघूयात याविषयीचा हा सविस्तर रिपोर्ट.
SambhajiRaje छत्रपतींनी लोकसभेच्या मैदानात उतरण्याचं जाहीर केलंय. कोल्हापूर मतदारसंघातून लढण्याची मविआनं त्यांना ऑफर दिली आहे. मात्र संभाजीराजेंनी आपल्या स्वराज्य पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याचं ठरवलंय. यासाठी महाविकास आघाडीकडे 3 लोकसभा मतदारसंघाचे पर्याय ठेवले असल्याचे समजतंय. ते 3 पर्याय नेमके कोणते पाहूयात. कोल्हापूर, नाशिक, संभाजीनगर. संभाजीराजेंची पहिली पसंती आपलं होम ग्राउंड असलेल्या कोल्हापूरला. पण कोल्हापूरचं गणित जुळून न आल्यास ते आपला मोर्चा नाशिक दिशेनं वळवणार असल्याचं बोललं जातंय. यामागचं कारण म्हणजे ओबीसी नेते छगन Bhujbal. महायुतीकडून छगन Bhujbal हे नाशिकमधून लोकसभेची निवडणूक लढवण्याची चर्चा आहे. Bhujbal मैदानात आले तर त्यांच्या विरोधात संभाजीराजेंनी उतरावं असा प्रस्ताव मराठा समाजातील काही नेत्यांनी ठेवलाय.
महाराष्ट्राच्या कल्याणासाठी स्वराज्य प्रमुख छत्रपती SambhajiRaje यांनी Nashik Loksabha निवडणूक लढवावी व नाशिकच्या गोरगरीब जनतेला न्याय द्यावा, हीच आमची स्वराज्याचे पदाधिकारी व स्वराज्य मावळ्यांची मागणी आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज स्वराज्य पक्ष प्रमुख छत्रपती SambhajiRaje यांनी Nashik Loksabha लढवावी. त्यामुळे इथे सुसंस्कृत राजकारणाची गरज असून छत्रपती संभाजीराजेंनी Nashik Loksabha लढवावी, त्यातून छत्रपतींच्या रूपाने एक सुसंस्कृत नेतृत्व या नाशिकला लाभेल व या नाशिकचा विकास होईल.
नाशिकमधून संभाजीराजेंच्या नावाची चर्चा नेमकी का आहे पाहूयात. नाशिक लोकसभेची मराठा बहुल मतदारसंघ अशी ओळख आहे. संभाजीराजेंनी गेल्या वर्षी 11 फेब्रुवारीला वाढदिवस नाशिकलाच साजरा केला. नाशिक जिल्ह्यात गावोगावी स्वराज्य पक्षाच्या शाखा स्थापन करण्याचा धडाका. नाशिक जिल्ह्यात स्वराज्य पक्षाच्या 300हून अधिक शाखा आहेत. स्वच्छ प्रतिमा, मराठा समाजासाठी झगडणारा नेता अशी ओळख आहे. छगन Bhujbal नाशिक लोकसभेतून उतरल्यास त्यांच्या विरोधात SambhajiRaje उतरण्याची दाट शक्यता आहे. भुजबळांविरोधात संभाजीराजेंच्या पाठी मराठा मतदार उभा राहू शकतो असा कयास आहे.
कोण उभा राहणार आहे? असं आहे की ते कोल्हापुरात असतात, कोल्हापूरमध्ये ते त्यांची गादी आहे, तिकडे ते उभे राहतील ना, तर नाशिकला कशाला येतील गादी सोडून?
मला असं वाटतं सगळं मराठा आरक्षण आणि ओबीसींचा जो आता उठाव माननीय Bhujbal साहेब यांच्या मार्फत होतोय, तर यातनंच काहीतरी ते असण्याची शक्यता आहे. परंतु नेमकं आता ते काय करतायत हे आपण बघूया. जर त्यांचं मत काय आहे आणि ते खरंच त्यांचा प्रस्ताव स्वीकारणार आहेत का, त्यांचा प्रस्ताव जर का स्वीकारला सर्व मराठा आरक्षणवादी जे लोक आहेत तर त्यानंतर आपण बोलता येईल त्याच्यावर.
खासदार हेमंत गोडसेंच्या रूपानं नाशिक लोकसभेची जागा सध्या शिंदेंच्या शिवसेनेकडे आहे. मात्र भाजपकडून ही जागा मिळवण्यासाठी शर्तीचे प्रयत्न सुरू असल्याचं बोललं जात आहे. यामागचं कारण म्हणजे Nashik Loksabha मतदारसंघातील 6 पैकी 3 आमदार हे भाजपचे आहेत. त्यामुळे नाशिकच्या बदल्यात शिंदेंच्या शिवसेनेला धुळे लोकसभा मतदारसंघ द्यायचा या समीकरणाची कुजबूज रंगली आहे. तर नाशिकमधून भुजबळांच्या नावाची चर्चा का आहे पाहूयात. नाशिकसाठी भाजपकडे दिग्गज उमेदवार नाहीयेत. Bhujbal हे भाजपच्या वाटेवर असल्याचा अंजली दमानियांचा दावा आहे. दमानियांच्या दाव्यामुळे Bhujbal हे भाजपकडून नाशिक लोकसभेसाठी उतरू शकतात अशी चर्चा आहे.
जरांगे आणि भुजबळांचा जेव्हा वाद अतिशय टोकाला गेला तेव्हाच मला कळलं होतं की भाजप हे भुजबळांना आता त्यांचा ओबीसी चेहरा बनवणार आहेत. म्हणजे फक्त राज्य पातळीवर नाही तर राष्ट्रीय पातळीवर ते त्यांना ओबीसी चेहरा बनवणार आहेत आणि त्यासाठीच त्यांना आता मोठं केलं जातंय असं मला डिसेंबरमध्ये कळलं होतं. पण त्यानंतर मला म्हणजे कोणालाच विश्वास पटणार नाही असं वाटतं की बहुतेक तरी असं काही होणार नाही. पण आता पुन्हा जेव्हा कळलं की नाही, आता ते भाजप पक्षात जात आहेत.